नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला अकरा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.